आमचे धामणगाव रेल्वे तालुक्यातील तळेगाव दशासर हे एक गाव आहे, मोठं गाव आहे. या गावातील अनेक लोक आमच्याकडे सामाजिक कार्यकर्ते म्हणा की आम्हाला जे त्यांना वाटत असेल त्या हिशोबाने आमच्याकडे यायचे. दादा, मी एवढ्या वर्षापासून घरकुलचा फॉर्म भरला, माझं नाव नाही आलं, घरून डॉक्युमेंट नेले, हे नेलं, ते नेलं. मग काही दिवसांनी आम्हाला काही लोकांनी हे केलं, मग आम्ही याद्या छाटल्या, याद्या छाटल्या, प्रधानमंत्री आवास योजनेच्या याद्या छाटल्या, मोदी आवास योजनेच्या याद्या छाटल्या. याच्यामध्ये आम्हाला असे काही नावं आढळून आले की ते नावाचा उच्चार आम्हालासुद्धा करता नाही आला. त्यामुळे आम्ही जिल्हा परिषदच्या C E O madam Sanjita Mohapatra madam, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही वारंवार चकरा घातल्या, वारंवार पत्र दिले की साहेब आमच्या गावात असा असा प्रकार आहे, त्याच्यात आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावा. परंतु त्याच्यात त्यांनी त्या लेवलवर काही केलं नाही. मग आम्ही एक शांततेचा मार्ग म्हणून उपोषणाचा मार्ग अवलंबला. उपोषणाचा मार्ग अवलंबला असता आम्हाला दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी एक समिती नेमून दिली. त्या समितीच्या आधारावर चौकशी झाली चौकशी झाली चौकशी समितीचा अहवाल पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद सी ओ मॅडम यांना प्राप्त झाला. आज घरकुल योजनेमध्ये, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये, मोदी आवास योजनेमध्ये एकवीस लाख रुपयाचा घोटाळा झाला. या घोटाळ्याकडे शासनाच्या पैशाकडे कोणी लक्ष देत नाही. मग शासनाचा पैसा का असा फालतू खर्च करण्यासाठी आहे का, असा विचार आम्हाला पडला. हा जो पैसा आहे तुम्ही याची रिकव्हरी न करता याला दिरंगाई का करत आहे? या बाईटच्या माध्यमातून मॅडमला आम्ही प्रश्न करतो आहे की मॅडम, आमच्या गावातील गरजू लोकांना घरकुल भेटावं आणि ताबडतोब हे मार्गी लागावं, रिकव्हरी व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी, बस एवढीच मी आपणासमोर विनंती करतो. गावातले काही नावं गावामध्ये आहे, परंतु काही नावं अर्ध अर्धे नावं गावात आहे, अर्धे नावं जगातही हयात नाही आहे. ज्या पद्धतीचे नावं आहे त्या लोकांचे खोटे एम एच नंबर बनवले, खोटे जॉब कार्ड काढले आणि त्या आधारावर हे काम झालं. याच्यामध्ये मी गावात असलेली जी संस्था असते ग्रामपंचायत यांनासुद्धा मी दोषी समजतो. ग्रामपंचायतच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, ग्रामपंचायतच्या सचिवांना व पंचायत समितीच्या पूर्ण टीमला मी बी डी ओपर्यंत सुद्धा या सर्व प्रकरणात मी सर्वांना दोषी समजतो. आणि या वरुडच्या चौकशी समितीने वरुडच्या चौकशी समितीने त्यांना दोषी ठरवलेले आहे. या सर्व प्रकरणामध्ये गावातील रोजगार सेवक, ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, पंचायत समितीचे बी डी ओ, विस्तार अधिकारी, त्यानंतर घरकुल योजनेमध्ये काम करणारे सर्व कर्मचारी यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी, अन्यथा आम्हाला पुन्हा आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल. बस एवढेच बोलतो आणि माझ्याला पूर्ण विराम करतो. धन्यवाद.
अ, त्या चौकशी समितीचे रिपोर्ट माझ्यासमोर आणण्यात आलं होतं, तर ते मी संबंधित विभाग डी आर डी ए विभागाला सांगितलेले आहेत की त्या चौकशी अनुषंगाने माझ्याकडे फाईल पुटअप करायला, त्यामध्ये जे जे दोषी आढळून येणार त्यांच्यावरती आपण नक्की कारवाई करणार. आणि जेवढे अपात्र लोक आहेत ज्यांना घरकुल मिळाले त्यांना पण ह्या उद्देशाने मी एक संदेश म्हणा की एक निर्देश देते की असं चुकीचं अ, कारवाई करू नये. या अनुषंगाने आपण खूप कठोर कारवाई करणार त्यांच्यावरती, because जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना घरकुल न मिळता जरी असं बोगस लोकांना घरकुल मिळत असेल तर हे चुकीच्या बाब आहे. तर कोणी ह्यामध्ये एंटरटेन व्हायचेच नाही आणि कोणी जरी असं कामं करत असतील तरी तुम्ही नक्की तुमच्या व्हिडिओ किंवा मला थेट अ, संपर्क करा आणि त्याच्याबद्दल माहिती द्या, तर आम्ही सक्त कारवाई त्यांच्यावरती करू. नाही, माझ्याकडे तर मागच्या, अ, मागच्या आठवड्यामध्येच अहवाल सादर करण्यात आला होता, तर त्या अनुषंगाने मी डिपार्टमेंटने आपण लवकरात लवकर कारवाई करू. धन्यवाद.